सध्या राज्यात लोकसभा निवडणुकीचा प्रचार रंगात आला आहे. उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत. हे सुरू असतानाच दुसरीकडे निवडणूक आयोग आचारसंहिता भंगावरही कडक नजर ठेवून आहे. आचारसंहिता लागू झाल्यापासून आयोगाने तब्बल 16 कोटी 85 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नमस्कार, मी पिनाक कल्लोळी आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ता डिजिटल. राज्यात 16 मार्चपासून निवडणूक आचारसंहिता लागू झाली. 16 मार्च ते 22 एप्रिल या 38 दिवसात विविध एन्फोर्समेंट खात्यांनी 16 कोटी 85 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये 5.5 कोटी रुपयांची रोख रक्कम, 4 कोटी 88 लाख रुपयांची दारू, सुमारे 3 कोटींचे अंमली पदार्थ, 3 कोटी 35 लाख रुपयांचे सोने चांदीसारखे मौल्यवान धातू, तसेच सुमारे 1 कोटी 40 लाख रुपयांच्या फुकट वाटल्या जाणाऱ्या वस्तूंचा समावेश आहे. 16 मार्च ते 22 एप्रिल दरम्यान राज्यातील विविध खात्यांनी ही कारवाई केली आहे. यामध्ये रेल्वे police, NCB, सीमा शुल्क, अबकारी खाते, police खाते, आयकर तसेच व्यावसायिक कर विभागांचा समावेश आहे. सर्वाधिक 4 कोटी 60 लाख रुपयांची रक्कम आणि 3 कोटी रुपये किमतीचे मौल्यवान धातू आयकर खात्याने जप्त केले आहेत. तर अबकारी खात्याने 3.43 कोटी रुपये किमतीची सुमारे 62,000 लिटर दारू जप्त केली आहे. police खात्याने 2.46 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ, 74 लाख रुपयांची 30,000 लिटर दारू, सुमारे 9 लाख रुपये रोख रक्कम अशी जप्त केली आहे. तर व्यावसायिक कर विभागाने 1.35 कोटी रुपयांच्या मोफत वस्तू जप्त केल्या आहेत. अशाच व्हिडिओसाठी पाहत रहा गोवन वार्ता डिजिटल.